दक्षिण सोलापुरातल्या नांदणी गावात बेकायदेशीर खडी क्रशर आणि सँड प्रकल्प सुरू असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. खडी क्रशर असल्यामुळे आजूबाजूच्या शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या गावातल्या अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी पूनम गेट येथे आमरण सामूहिक साखळी उपोषण सुरू केलंय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथे बेकायदेशीर खडी क्रशर चालू आहे. खडी क्रशरमुळे आजूबाजूला राहणाऱ्या आणि शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. हे अनधिकृत अवैध खडी क्रशर बंद करण्यात यावे या मागणीसाठी मागील 5 दिवसांपासून अनेक शेतकरी सामूहिक आमरण उपोषण करतायत. या आंदोलनाची दखल अद्यापही कोणी घेतली नसल्याचं आंदोलकांनी सांगितलं. यावेळी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी या शेतकऱ्यांची चौकशी केली. त्यांनी शेतकऱ्यांना कारवाईबाबत मदत करण्याचं आश्वासन दिलं. ज्योती वाघमारे यांनी तात्काळ सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन करून तात्काळ या प्रश्नाकडे लक्ष देण्यात यावे अशी विनंती केली आहे.
आमच्या नांदणी गावामध्ये 81-1-1मध्ये बेकायदेशीर खडी क्रेशर बसून रात्रंदिवस शेतकऱ्यांना व शेतीच्या पिकावर मोठ्या प्रमाणावर धूळ उडत आहे आणि त्या खडी मशीनला कुठल्याही परवानगी नाही. तिथे खनिकर्म अधिकारी आणि तत्कालीन मंडल अधिकारी यांनी बोगस पंचनामा करून तिथे उत्खनन करण्यासाठी परवानगी आहे ग्रामपंचायतने आणि तिथे माल निघताय म्हणून त्यांनी हे केलेत. तिथं खडी वगैरे कुठं काय निघत नाही. खडी दगड बरू रोडला निघतो, बरू रोडला खाणपट्टा आहे, बोळकोट रोडला खाणपट्टा नाही. तिथून आणून त्यांनी क्रशिंग करतात. तिथे शेकडो एकर जमीन नापीक होत आहे. शेतकऱ्यांची तिथे जवळ वस्ती आहे आणि तिथे शेततळ आहे, आजूबाजूला बागायत जमीन आहे, त्यामुळे शेकडो एकर जमीन नापीक होत आहे. आम्ही 5-6 दिवसापासून लेकरा घेऊन इथं रोडवर आहे. कुठल्याही अधिकाऱ्याने आमची विचारणा केलेली नाही. जय जवान जय किसान. बंद करा, बंद करा, खडी क्रेशर बंद करा, बंद करा, बंद करा, खडी क्रेशर बंद करा. जय जवान.